शिउबाठाच्या पहिल्या यादी आता समोर आली आहे. उमेदवारांची पहिली यादी समोर आली आहे. सांगलीच्या जागेवर शिउबाठाचा आता उमेदवार असणार आहे. उमेदवारी परस्पर जाहीर केल्याची काँग्रेसकडून नाराजी व्यक्त होतीये. सांगलीची जागा मिळावी यासाठी काँग्रेस आक्रमक होते, आग्रही होते. जागेसाठी आता सांगली काँग्रेसची दिल्लीत धाव घेण्यात येणार आहे. उमेदवारी परस्पर जाहीर केल्याने काँग्रेस नाराज असल्याचं बोललं जात आहे. सांगली लोकसभेच्या जागेसाठी सांगलीची काँग्रेस आज दिल्लीत माजी मंत्री विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळ सोनिया गांधींची भेट घेणार. उमेदवारी परस्पर जाहीर केल्याची काँग्रेसकडून नाराजी व्यक्त होण्याची शक्यता वर्तवली जाते, कारण काँग्रेस सांगलीच्या जागेसाठी आग्रही आहे. सांगलीच्या जागेवर आता शिउबाठाचा उमेदवार उभा करण्यात आलेला आहे. मात्र काँग्रेसकडून याआधी या जागेसाठी आग्रह करण्यात आला होता. आपले प्रतिनिधी दीपक चव्हाण आपल्यासोबत जोडलेले आहेत. दीपक, सांगलीच्या जागेवर आता शिउबाठाने आपला उमेदवार दिलेला आहे, मात्र या जागेसाठी काँग्रेस उमेदवार देणार होता, इच्छुक होता, आग्रही होता, मात्र आता शिउबाठाने उमेदवार दिल्यानंतर आता कुठेतरी काँग्रेस नाराजीची चर्चा सध्या सुरू आहे. काय अधिकची माहिती?
नक्कीच उद्धव ठाकरे यांनी मिरजेतील सभेमध्ये पैलवान चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली आणि सांगली लोकसभा मतदारसंघाचा महाविकास आघाडीचा उमेदवारीचा गुंता त्यांनी तसा मिटवला होता. मात्र पहिल्यापासून काँग्रेस या सांगलीच्या जागेसाठी आग्रही आहे. विशाल पाटील जे वसंतदादांचे नातू आहेत त्यांच्यासाठी काँग्रेस आग्रही आहे आणि काँग्रेस आजच्या क्षणापर्यंत विशाल पाटील यांच्या उमेदवारीसाठी प्रयत्न करते. त्यातच आज सकाळी शिवसेनेकडून आपल्या उमेदवारांची यादी जाहीर झाली आणि त्यामध्ये चंद्रहार पाटील यांचं सांगलीसाठी नाव जाहीर झाल्यामुळं आता चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीवर अधिकृत शिक्कामोर्तब झाल्याचं बोललं जात आहे, कारण शिवसेनेने अधिकृत यादी जाहीर केलेली आहे. तर दुसरीकडे काँग्रेस अजूनही ही सांगलीची जागा आम्हालाच मिळायला पाहिजे यावर ठाम राहिलेली आहे आणि आज तातडीनं काँग्रेसचे जे स्थानिक नेते आहेत विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली आज दिल्लीला जात आहेत आणि दिल्लीला वरिष्ठ नेत्यांची ते भेट घेणार आहेत. त्यामध्ये सोनिया गांधी असतील, राहुल गांधी असतील, मल्लिकार्जुन खरगे असतील, या सर्वांची ते भेट घेणार आहेत आणि कोणत्याही परिस्थितीत सांगलीची जागा ही काँग्रेसलाच मिळायला पाहिजे अशी आग्रही मागणी हे सर्व काँग्रेसचे नेते दिल्लीमध्ये करणार आहेत आणि या दृष्टीने आता हालचालींना वेग आलेला आहे. तर दुसरीकडे शिवसेनेनं आपली यादी जाहीर केल्यामुळं आता चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब झालाय. मात्र दुसरीकडे काँग्रेसमध्ये मात्र काहीशा नाराजीचे सूर आता उमटत आहेत. मात्र काँग्रेस नेत्यांची आजची दुपारची बैठक ही दिल्लीमध्ये होते. या बैठकीनंतर नेमका निर्णय काँग्रेस काय घेतोय याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे.
दीपक, एकंदरीतच आता काँग्रेस नाराज असल्याचं बोललं जात आहे. नाराजी व्यक्त करण्यासाठी दिल्लीमध्ये जाणार आहेत. कोण कोण दिल्लीमध्ये जाणार आहे त्या संदर्भात काय माहिती आहे?
नक्कीच जिल्ह्याचे नेते असणारे विश्वजित कदम जे माजी मंत्री आहेत ते स्वतः जात आहेत. याचबरोबर खुद्द विशाल पाटील जे उमेदवार आहेत ते सुद्धा जाणार आहेत. शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील आहेत तेही जाणार आहेत. सध्या तरी इतकीच माहिती समोर आलेली आहे की हे तीन महत्वाचे नेते हे दिल्लीला जाणार आहेत आणि ते रवाना सुद्धा झाल्याची माहिती आहे. मात्र नेमका निर्णय दिल्लीमध्ये काय होतोय यावर सांगलीच्या काँग्रेसच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. कारण काँग्रेस या ठिकाणी एकतर्फी लढण्याची तयारी सुद्धा काँग्रेसनं दर्शवलेली आहे आणि शिवसेनेला पॅरलल ते स्वतःचा उमेदवार हा चिन्हावर जाहीर करण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र दुपारच्या दिल्लीतील बैठकीनंतर या सगळ्याच गोष्टी क्लिअर होतील.
नक्कीच नक्कीच. धन्यवाद दीपक, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.